नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, pesa संवर्गातील जे तेरा जिल्हे आहेत त्या तेरा जिल्ह्याचा परीक्षेचा निकाल आता लवकरच लावण्यात येईल. pesa संदर्भात मिळालेली माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, तेरा pesa जिल्ह्याचा परीक्षेचा निकाल आता लवकरच लावण्यात येईल. हे जे तेरा जिल्हे आहेत जे pesa अंतर्गत येतात, गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, धुळे, नाशिक, जळगाव, अमरावती, यवतमाळ, अहिल्यानगर, पालघर, पुणे आणि ठाणे या विभागाचा परीक्षेचा निकाल आता एका आठवड्याच्या आत लावण्यात येईल. बघा, अमरावती जिल्हा जो pesa अंतर्गत येतो याचा रिझल्ट लावण्यात येईल, परंतु ज्या विद्यार्थ्यांनी अमरावती विभागामध्ये पेसामधून फॉर्म भरलेला आहे त्यांचा रिझल्ट लागणार नाही. ज्यांनी पेसामधून फॉर्म भरलेला आहे त्यांचा रिझल्ट लागणार नाही. pesa सोडून बाकी उमेदवारांचा रिझल्ट लावण्यात येईल. बघा, अमरावतीचा रिझल्ट तर लागेल, परंतु अमरावतीमध्ये ज्यांनी पेसामधून फॉर्म भरलेला आहे त्यांचा रिझल्ट फक्त येणार नाही. जे तेरा pesa जिल्हे आहेत त्यांचा रिझल्ट लागेल, ज्यांनी पेसामधून फॉर्म भरलेला आहे त्यांचा रिझल्ट लागणार नाही. pesa सोडून त्या विभागातील सर्व कॅन्डिडेटचा रिझल्ट लागेल. pesa संवर्गातील जे उमेदवार आहे त्यांचा निकाल हे pesa कोर्ट केसवर अवलंबून आहे. pesa कोर्ट केस जे आहे ते आता आपल्याला पुढची तारीख मिळालेली आहे पाच मार्च. पाच मार्चला काय होईल यावर pesa संवर्गातील उमेदवारांचा निकाल हा अवलंबून आहे. तेरा pesa जिल्ह्यांचा निकाल आता लवकरच लागेल. एका आठवड्याच्या आत तुमचा रिझल्ट लावण्यात येईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. या चॅनलवर तुम्हाला नेहमीच ट्रू आणि ऑथेंटिक माहिती मिळेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.